पतीच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने पतीच्या अंत्यसंस्काराची तयारी चालू होती, परंतु तेवढ्यात अचानक पत्नीनेही प्राण सोडल्याची मन पिळवटून टाकणारी घटना नांदेड जिल्ह्यात समोर आलेली आहे. ही संपूर्ण घटना काय आहे ते पुढे पहा. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील वळगा येथे ही हृदयद्रावक घटना घडली. वळग गावातील गंगाधर चंदावाड आणि अंजनाबाई यांनी लग्नानंतर आयुष्याची पन्नास वर्ष सोबत घालवले होते. मात्र अंजनाबाई आजारी पडल्याने गंगाधर चंदावाड ते खूप दुःखी झाले आणि डोक्यावर एक प्रकारचा आघात झाल्याने त्यांनी जागीच जगाचा निरोप घेतला. त्यामुळे चंदावाड यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुर्दैवी गोष्ट म्हणजे अंजनाबाई यांना सुद्धा एक मोठाच धक्का बसला आणि त्यांच्याही डोक्यावर एक प्रकारचा आघात झाल्याने त्यांना हे सर्व काही सोसले नाही आणि त्यातच त्यांचाही मृत्यू झाला. अंत्यसंस्काराची तयारी चालू असताना दुसऱ्या दिवशी अंजनाबाई यांनी देखील आपले प्राण सोडले. पतीने जीव सोडला म्हणून पत्नीच्या डोक्यावरही काहीसा आघात झाला. त्यांच्यासाठी दुःखाचा आघात हा असह्य होता. त्यांनी देखील पतीप्रमाणे जगाचा निरोप घेतला. या दोघांनी आयुष्याची पन्नास वर्ष प्रपंचात ऊन पावसाला तोंड देत संसार फुलविला होता. पत्नी आजारी पडली म्हणून पतीने जीव सोडला, तर आपले पती गेल्याचे दुःख सहन न झाल्याने पत्नीचाही जीव गेला. खरंच जगात यांच्या प्रेमाला तोड नाही, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत.